बीडच्या गुन्हेगारी जगताचा आखा वाल्मिक कराड यांनी आपल्या या गुंडगिरीला, गुन्हेगारीला सुरुवात कशी केली आणि कुठल्या पद्धतीनं त्यांनी या दहशतीच्या किंवा गुंडेगारीच्या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलं, त्यांना कोणी मदत केली, कशा पद्धतीने या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात झाली, याची चर्चा आता राज्यभरामध्ये सुरू झालेली आहे. किंबहुना पोलीस डिपार्टमेंटमध्ये खास करून की ज्या ज्या प्रेक्षकांचे, वाचकांचे पोलीस मित्र असतील त्यांच्याकडून जर आपण माहिती घेतली तर आपल्याला डिटेलपणे सांगतात की वाल्मिक कराडचा उदय झाला कसा, तो शहंशाह कसा झाला परळीचा किंवा बीडचा, तो दादा कसा झाला, तो डॉन कसा झाला, याविषयीच्या अनेक रंजक कथा आता पुढे येत आहेत. अशाच वाल्मिक कराडच्या मूळ उदयाविषयी आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, बीडच्या गुन्हेगारी जगताचा आका, अनेक खून प्रकरणामध्ये त्यांचा हात आहे, खंडणीमध्ये त्यांचा हात आहे किंवा त्यांनी असे अनेक प्रकार गेल्या 10 वर्षामध्ये, 15 वर्षामध्ये beed जिल्ह्यामध्ये केलेत. अशा पद्धतीची आपण चर्चा ऐकतो. आणि आत्ता कुठे 2025ला त्यांना अटक झालेली आहे आणि ते गुन्हेगार आहेत का नाही याचा शोध सुद्धा सुरू आहे. अनेक जण असं म्हणतायत की वाल्मिक कराड त्याच्यामध्ये गुन्हेगार नाहीत, तर संपूर्ण राज्य असं म्हणते की वाल्मिक कराड हेच त्यातले गुन्हेगार आहेत आणि त्यामुळे त्यांची कसून चौकशी झाली पाहिजे. याविषयी पोलीस डिपार्टमेंटमध्ये मात्र दोन मतप्रवाह आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. आपण अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे हा. तो महत्त्वाचा मुद्दा असा आहे की वाल्मिक कराड यांना बीडच्याच काही पोलीस अधिकाऱ्यांनी पोचलेला आहे. त्यांचे गुन्हे, तात्कालीन गुन्हे किंवा वारंवार जे जी प्रकरणं पोलीस स्टेशनच्या पर्यंत पोचली किंवा ज्या ज्या प्रकरणामध्ये फिर्याद पुढे आली त्या सर्व प्रकरणावर पांघरून टाकण्याचं काम किंवा फिर्यादीलाच हुसकून लावण्याचं काम किंवा जे जे कोणी तक्रार करायला पोलीस स्टेशनमध्ये वाल्मिक कराडच्या किंवा त्यांच्या गुंडांच्या तक्रारी करायला पोलीस स्टेशनमध्ये जे जे कोणी जाण्याची हिंमत करतील त्यांना तिथून हुसकून लावण्या प्रसंगी त्यांच्यावर त्यांना शिवीघाळ करणं, इतकंच काय तर काही पोलीस अधिकाऱ्यांनी वाल्मिक कराड आणि त्यांच्या या गुंडांच्या विरोधात फिर्याद घेऊन गेलेल्या व्यक्तींना लाताबुक्क्यानं मारल्याची चर्चा सुद्धा आता समोर येते आहे. आणि beed जिल्ह्यामध्ये किंवा beed परळी पोलिसांमध्ये, खास करून परळीमध्ये दोन गट पोलिसांचे सुद्धा पडलेले होते. एक गट होता की वाल्मिक कराड यांना सतत आश्रय द्यायचा, त्यांच्या असल्या गुन्हेगारी जगताला पाठिंबा द्यायचा. त्यांनी काही केलं असलं आणि कुठलेही आरोपी जर पकडून आणले असले तर वाल्मिक कराडांचा फोन आल्याबरोबर त्यांची सुटका व्हायची. त्यांना न्यायालयापर्यंत सुद्धा हे बीडचे पोलीस किंवा परळीचे पोलीस घेऊन जात नव्हते. केवळ फिर्यादीने फिर्याद दिल्यानंतर उचलून आणणे, ठेवणे आणि मग आकाचा फोन आल्यानंतर त्यांना सोडून देणे. मग त्यामध्ये काय देवाणघेवाण सुरुवातीच्या काळामध्ये सुरू झाली आणि देवाणघेवाण इतकी वाढली, इतकी वाढली की परळीच्या अवैध धंद्यातून मिळणारी जी रक्कम वाल्मिक कराड यांच्याकडे यायची त्यातली 30% 35% रक्कम ही पोलिसांच्या, बीडच्या परळीच्या पोलिसांच्याकडं जाऊ लागली किंवा त्यांना देण्याची व्यवस्था केली. जेव्हा मग वाल्मिक कराड यांच्याकडनं पैसा मिळतोय हे जेव्हा पोलिसांच्या लक्षात आलं तेव्हा पोलिसांनी अधिक वाल्मिक कराड यांची सेवा करायला सुरुवात केली, अशी दबक्या आवाजामध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये चर्चा आहे. आणि इथं खऱ्या अर्थानं म्हणजे पोलिसांच्या नाकर्तेपणामुळं किंवा पोलिसाला जी लालच होती पैसा खाण्याची, त्या लालचे पोटी या गुन्हेगाराचा जन्म झालेला आहे असं आता बीडच्या बाहेरच्या पोलीस अधिकाऱ्यांना वाटतं. म्हणून या संपूर्ण प्रकरणाचे मूळ गुन्हेगार जर कोण असतील तर ते वाल्मिक कराड याच्या गुंडगिरीला, दहशतीला, दादागिरीला सहकार्य करणारे, पांघरून घालणारे बीडचे तत्कालीन हे सगळे पोलीस कर्मचारी आणि अधिकारी आहेत. आणि जोपर्यंत आता आलेले नूतन पोलीस प्रमुख नवनीत कावत हे जोपर्यंत बीडच्या पोलिसांमध्ये असलेले वाल्मिक कराडचे जे मित्र आहेत किंवा वाल्मिक कराडचे पोलीस वर्दीतले साथीदार आहेत, हे वर्दीतले साथीदार जोपर्यंत बाजूला केले जात नाहीत किंवा वर्दीतल्या साथीदारांची जोवर चौकशी होत नाही, त्यांचे CDR तपासले जात नाहीत किंवा त्यांच्यावर चौकशी समिती जोपर्यंत बसवली जाणार नाही तोपर्यंत परळीच नव्हे तर beed जिल्ह्यातला हा जो काही प्रकार आहे गुंडगिरीचा, दहशतीचा, हा प्रकार काही केल्यानं संपणार नाही अशी भीती पोलीस दलातील काही अधिकारी आपलं नाव उघड न करण्याच्या अटीवर व्यक्त करतात. आणि मग जर राज्याच्या मुख्यमंत्र्याला किंवा राज्याच्या गृहमंत्र्याला खरंच beed जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आणायची असेल, beed जिल्ह्यातला हा जो गुंडगिरीचा किंवा दादागिरीचा पॅटर्न आहे हा खणून काढायचा असेल तर पहिल्यांदा पोलीस दलामध्ये असलेले जे हस्तक आहेत वाल्मिक कराड <coughs> यांचे, त्या हस्तकाला जिल्ह्याच्या बाहेर हकललं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, त्यांचा शोध घेतला पाहिजे, असं अनेक पोलीस कर्मचाऱ्यांना राज्यातल्या किंवा अधिकाऱ्यांना असं वाटतं. आणि दावा करतात असे अधिकारी की हे थांबणार नाही. आता वाल्मिक कराड यांच्या प्रकरणामध्ये सुद्धा अर्धे बीडचे पोलीस <coughs> हे वाल्मिक कराडांना मदत कशी होईल, त्यांची सेवा कशी होईल कोठडीत सुद्धा, किंवा दवाखान्यात सुद्धा याचा प्रयत्न सातत्याने हे पोलीस करत असतात. आणि वाल्मिक कराडांना जी आरोपीची वागणूक आहे ती वागणूक हे पोलीस देऊ शकत नाहीत, कारण हे सगळे पोलीस हे वाल्मिक कराडांचे लाभधारक आहेत. अशी बी चर्चा आहे की या सगळ्या पोलिसांना वाल्मिक कराडांच्या एका वाढदिवसाच्या निमित्ताने बुलेट गाड्या भेट देण्यात आल्या होत्या. आता कितपत ते खरं आहे त्याचा शोध घेण्याची जबाबदारी आता नूतन <coughs> पोलीस प्रमुखांच्यावर आहे. आणि भेटीची जी पाकिटं आहेत ही पाकिटं तर एवढी प्रचंड प्रमाणात परळीच्या पोलिसांना, beed जिल्ह्यातल्या पोलीस ठाण्यातल्या पोलिसांना पर्यंत पोचत होती की हे सगळे वर्दीतले जे रक्षणकर्ते आहेत, ज्यांच्यावर खांद्यावर कायदा आणि सुव्यवस्था टिकवण्याची जबाबदारी आहे, असे beed जिल्ह्यातले पोलीस या वाल्मिक कराडांच्या आशीर्वादाखाली इतके दबून गेलेले आहेत किंवा दबून गेलेले होते की त्यांचं तोंड उघडू शकत नाही. आणि जोपर्यंत या सगळ्या वाल्मिक कराडांच्या लाभार्थी पोलिसांना जिल्ह्याबाहेर काढलं जाणार नाही तोपर्यंत beed जिल्ह्याचं खऱ्या अर्थानं beed जिल्ह्यामध्ये शांतता आणि सुव्यवस्था नांदणार नाही, अशा प्रकारचा दावा काही वरिष्ठ अधिकारी, अभ्यासू अधिकारी बीडच्या बाबतीमध्ये करतायत. आणि beed जिल्ह्यामध्ये नोकरी करून आलेले इतर जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्याही अधिकाऱ्यांना असं वाटतं की या संपूर्ण घटनेचं जे मूळ आहे, पाया आहे, वाल्मिक कराड किंवा त्यांच्या गँगला वाढवलं कोणी असेल तर ते बीडच्या तात्कालीन किंवा काही प्रमाणामध्ये असलेल्या लाचखोर पोलीस अधिकाऱ्यांनी बीडची ही गुंडगिरी, बीडच्या ही दहशतगर्दपणा किंवा बीडचे हे खून खराबा हा सगळा अत्याचार वाढवलेला आहे. आणि त्यासाठी राज्याच्या गृहमंत्र्यांनी असा एक कायदा किंवा नियम आणण्याची आवश्यकता आहे की beed जिल्ह्यातले सगळे पोलीस, या सगळ्या पोलिसांच्या बद्दलच्या गेल्या 10 वर्षातल्या कामकाजाची संपूर्ण माहिती कलेक्ट करण्यासाठी एखादा आयोग, खास करून विशेष आयोग स्थापन करून सर्व पोलिसांची चौकशी करणं अपेक्षित आहे की कोण कुठल्या पोलीस स्टेशनला किती दिवस आहे, कुठले कुठले अर्ज त्याच्याकडे आले होते आणि ते अर्ज त्यांनी कशा पद्धतीने परत पाठवून दिले. लोक आता बोलू लागतील. म्हणजे आता बीडची जनता हळूहळू या मानसिकतेमध्ये आलेली आहे की आता ती पोलिसांच्या विरोधामध्ये बोलू शकते, आता ती valmikikarad यांच्या विरोधामध्ये बोलू शकते, किंबहुना ते आता dhananjaymunde यांच्या विरोधामध्ये बोलायला सुद्धा आता बीडची जनता तयार होते. त्यांची मानसिकता आता हळूहळू अशा पद्धतीनं तयार होते. त्यासाठी एक स्वतंत्र आयोग किंवा कमिशन तिथं आता बसावं लागणार आहे आणि किंवा तशा पद्धतीची एक त्रयस्थ SIT स्थापन करावी लागणार आहे. आणि beed जिल्ह्यातल्या पोलीस दलामध्ये काम करणारे परंतु वाल्मिक कराडांचे लाभार्थी, वाल्मिक कराडांचे जे हस्तक आहेत, या सगळ्यांची एक यादी तयार करून त्यांच्यावर कारवाई करणं अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीची हिंमत, अशा पद्धतीची धाडस जर राज्याचे पोलीस प्रमुख करतील किंवा गृहमंत्री करतील किंवा राज्याचे मुख्यमंत्री करतील तेव्हा कुठेतरी beed जिल्ह्यामध्ये शांतता आणि सुव्यवस्था भविष्यकाळामध्ये प्रस्थापित होईल. आज कितीही valmikikarad यांची चौकशी चालू असली किंवा ते काही 7, 8, 9 संतोष देशमुखच्या खून प्रकरणामधले आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतले असले आणि एवढ्यावरच काय बीडमधली ही गुंडगिरी संपणारच नाही. त्यासाठी बरंच गेल्या 10 वर्षामध्ये जेवढे खून झाले, जेवढे झाले ते सगळ्या खुनांच्या फाईल उघडणे, त्यामध्ये पुनर्चौकशी करणे आणि त्यासाठी स्वतंत्र आणि निष्पक्ष असणाऱ्या चांगल्या अधिकाऱ्याची नियुक्ती करून त्यांची चौकशी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या लोकांची जर आता beed जिल्ह्यातल्या या वाल्मिक कराडच्या हस्तक पोलिसांची बदली झाली नाही किंवा वाल्मिक कराडांच्या हस्तक म्हणण्यापेक्षा त्यांच्या लाभार्थी पोलिसांवर कसलीच जर कारवाई झाली नाही तर ही सगळी मंडळी पुन्हा या गँगला मदतच करतील, वाल्मिक कराडला मदत करतील, त्यांच्या बाकीच्या गँगला मदत करतील आणि लोकांच्यावर सुद्धा ही सगळी मंडळी भविष्यामध्ये मोठी दहशत निर्माण करतील अशा प्रकारची भीती आहे. त्यासाठी beed जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी या संदर्भामध्ये काही करता येण्यासारखं आहे का याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. राज्याच्या पोलीस प्रमुख रश्मी शुक्ला यांनी सुद्धा या संदर्भामध्ये आपण काही वेगळं काम करू शकतो का किंवा या सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची, लाभार्थी अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची वेगळी चौकशी समिती स्थापन करू शकतो का यावर लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. बीडचा, परळीचा हा जो गुंडगिरीचा किंवा अमानुष कृत्याचा जो पॅटर्न निर्माण झालाय हा जर पूर्णपणे मुळासकट खणून काढायचा असेल तर पहिल्यांदा गृह खात्यामध्ये काम करणारे beed जिल्ह्यातले जे वाल्मिक कराडांचे हस्तक आहेत या हस्तकांचा बंदोबस्त केला पाहिजे. तेव्हाच कुठे भविष्यामध्ये beed आणि परळीमध्ये शांतता आणि सुव्यवस्था नांदेल अथवा नांदणार नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.